शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल आपण वाचलंच असेल की महायोजना दूतचा इम्पॅक्ट होय. मित्रांनो, आपण सोलार योजनेसंदर्भात आणि इतरही शासकीय योजनेसंदर्भात मागील काही दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपण व्हिडिओ टाकत आहे. काही कंपन्यांचे रिव्ह्यूचे व्हिडिओ आपण टाकतो, तर काही शेतकऱ्याच्या जे काही सर्व्हिस संदर्भातले जे आहेत ते व्हिडिओ आपण आपल्या चॅनलद्वारे टाकत आहेत. तुमच्यातर्फे सुद्धा मला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे, कारण लवकरच आता आपले जे काही सदस्य आहेत, जे सभासद आपलं कुटुंब आहे, ते 10,000चा टप्पा आपण लवकरच पार करणार आहे. त्याबद्दल सुद्धा मी तुमचा एक आभारी आहे आणि यापुढेही मला सपोर्ट करत राहा, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी मदत करा. आता आजचा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश एकच आहे की जे काही या सोलार योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या शेतामध्ये पंप बसलेत, सोलार पंप बसलेत, ह्या कंपन्या जे आहेत ते भरपूर कंपन्या जे आहेत ते शेतकऱ्यांना सर्व्हिस देत नाहीत. शेतकऱ्याचे कोणाचे कंट्रोलर बिघडलेत, कोणाच्या मोटर बिघडल्यात, कोणाचे पॅनल खराब झालेत. शेतकऱ्यांनी कंप्लेंट केल्याच्या नंतर त्यांना कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी सर्व्हिस मिळत नाही. लोकलचे एजंट लोक त्यांचे कॉल उचलत नाहीत, कोणाचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकतात. वारंवार त्या ऑफिसला जाऊन सुद्धा शेतकऱ्यांना सर्व्हिस मिळत नाही. मग त्यावेळी पर्याय उरतो आम्ही लोक, आम्ही यूट्यूबर लोक ज्यावेळेस एखाद्या कंपनीचा व्हिडिओ बनवून टाकतो तर तत्काळ त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जे आहे ते सर्व्हिस कंपनीकडून दिली जाते. म्हणजेच त्यांना वाटतं की बाबा आमच्या कंपनीची यापुढं बदनामी होईल आणि कंपनीचं जे काही मटेरियल आहे त्याबद्दल जे आहे ते पुन्हा शेतकरी त्याची निवड करणार नाही. त्यामुळं जे आहे ते कंपनीवाले लवकरात लवकर त्याची दखल घेतात. परंतु माझं मत आहे की आम्ही लोकांनी तुमची दखल घेण्यापेक्षा तुम्हीच शेतकऱ्याची जर दखल घेतली तर हे बरं राहील. काल आता अशाच पद्धतीत आम्ही सहजच एक व्हिडिओ म्हणजे आम्ही पंढरपूर या भागामध्ये गेलो होतो, तर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतात सहज उतरल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला एक प्रॉब्लेम सांगितला की त्यांचं जे सोलार पॅनल GK एनर्जीचा पंप त्या ठिकाणी बसला होता, तो कालच आपल्या परवाला आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ टाकला होता. तर GK एनर्जीने काय केलं होतं की पंप बसवतानीच त्याची जे प्लेट होती त्याला टर्मिनलच एक कंपनीमधूनच आलं नव्हतं आणि त्यांनी काय केलं की कंपनीनं कंपनीचं बिल काढून घेण्याकरता पंप फिट केला, शेतकऱ्याचे फोटो काढले, पाणी वगैरे त्याचं हे करून बाकी त्यांची जे काही प्रोसेस आहे ती करून घेतली आणि सांगितलं की शेतकऱ्याला आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते पॅनल आणून बसवू. पण शेतकऱ्यांनी असं आम्हाला सांगितलं की 2-3 महिने होऊन गेले तरी पण कंपनीवाले कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद त्या ठिकाणी देत नव्हते. मग मी ठरवलं की एक छोटासा व्हिडिओ त्याच्यावर बनवायचा आणि आपल्या जे काही चॅनलद्वारे आहे तो व्हिडिओ अपलोड करायचा. मित्रांनो, व्हिडिओ अपलोड करताच विदिन 1 तासामध्ये अपलोड करताच कंपनीवरून मला सुद्धा फोन आले की आम्ही ते लवकरात लवकर त्याचं दुरुस्त करू. काही क्रॉस पण बोलत होते, आपल्याला त्या बोलण्याशी घेणं देणं नाही. त्या शेतकऱ्याला जे आहे ते सर्व्हिस मिळाली, त्यात आपण समाधानी आहे. आणि विदिन म्हणजे दुसऱ्याच दिवशी सकाळीच त्या लोकांनी जे आहे तर ती प्लेट त्या शेतकऱ्याला बदलून दिली, ती चेंज करून दिली. म्हणजे आपण ज्यावेळेस दखल घेतली त्यावेळेस जे आहे ते कंपनीनं पूर्णपणे त्या शेतकऱ्याला जी सर्व्हिस होती ती त्या ठिकाणावर त्याची सर्व्हिस कंप्लीट केली आणि पंप हा सुरळीत चालून गेला. त्याबद्दल मी GK energy या कंपनीचे सुद्धा आभार मानतो आणि ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या एम्प्लॉईनी ते माझ्या व्हिडिओची दखल घेऊन त्या शेतकऱ्याला जे काही आहे ते सर्व्हिस दिली आणि त्या शेतकऱ्याची जे प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, त्याबद्दल मी माझ्या चॅनलद्वारे आणि तुमचे आभार मानतो. असेच तुम्ही जर शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच सर्व्हिस चांगल्या पद्धतीत देत राहा, कारण शेतकरी जे आहे ते आपला पंप बसवला आणि आपला जो मटेरियल दिला आहे तुम्ही सर्व्हिस दिलं तरच तुमच्या कंपनीचा सुद्धा तो प्रचार प्रसार होणार आहे. कारण आता मला माहिती आहे की कंपनीकडून ह्या गलत्या नसणार आहे, काही लोकल लोक असतात त्याच्यामुळेच ह्या गलत्या होत असतात आणि कंपनी तर सर्व्हिस देण्यासाठी तत्परच असते. आपण मागेही GK एनर्जीचे जे आहे ते व्हिडिओ चांगले रिव्ह्यू असोत किंवा मग इतरही पंपाबद्दल आपण 5 HP 3 HPचे आपल्या चॅनलद्वारे व्हिडिओ अपलोड केले होते. पण सहजच आमचा कुठल्याही कंपनीला कमी लेखण्याचा उद्देश त्या ठिकाणावर नव्हता, परंतु शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बुवा हे अशा अशा पद्धतीत झालं आहे, म्हणून तो व्हिडिओ मी अपलोड केला आणि तुम्ही दखल घेतली त्याची, चांगलं झालं. तुमचा सदैव आम्ही आभारी आहोत. शेतकऱ्यांनी सुद्धा तुमचे आभार व्यक्त केलेले आहेत. मला सुद्धा शेतकऱ्यांनी फोन करून सांगितलं आहे की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि प्लेट आहे ती बसली होती. असंच मागे सुद्धा आपण रोटोसोल कंपनीचा एक व्हिडिओ टाकला होता, हालाकी तो माझ्याच भावाच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल केलेला होता. रोटोसोल कंपनीला मी स्वतः कॉल केले होते. कंपनीवाले लोक तर एवढे खतरनाक बोलत होते की त्याच्यामध्ये आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही ज्या ठिकाणाहून पंप घेतला त्यांच्याशी बोला, अशाच पद्धतीत त्यांची भाषा होती. पण ज्यावेळी व्हिडिओ का चॅनलवर अपलोड झाला की एका तासाच्या आत पूर्णपणे त्यांचं प्रशासन एवढं हात धुवून माझ्या मागे लागलं की नाही त्या ठिकाणाहून त्याचे कॉल येत होते कंपनीचे. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लोक सगळे त्या शेतामध्ये त्या ठिकाणाहून येऊन पंप कशा पद्धतीत चालतो का चालतो तर हे बघून गेले. आणि पंपाचे, हालाकी ते पंप एका प्रायव्हेट मेकॅनिककडून आम्हाला दुरुस्त करून घ्यावा लागला, कारण ते त्या ठिकाणी शेतीमध्ये जे पीक होतं तर ते वाळत होतं, त्यामुळं मग त्यांची आम्ही वाट बघितली नाही. तो पंप कंट्रोलरमध्ये प्रॉब्लेम होता, मोटर जाम होती, तो करून घेतला. परंतु आमचं मत आहे की कंपन्यांनी ज्यावेळेस पत्रकार किंवा युट्यूबरनं दखल घेण्याच्या अगोदर शेतकऱ्यांनी जर तुम्हाला कंप्लेंट टाकली असेल तर विदिन 3 दिवसाचा तुम्हाला त्या ठिकाणी टायमिंग दिलेला आहे. त्यानंतरही त्या टायमिंगमध्ये तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला 100 ते 500 रुपयापर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. शेतकऱ्याला नुकसान भरपाई तुम्हाला द्यायची आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि शेतकऱ्याला जे आहे आता, कारण शेतकरी त्या थराला जात नाही, तिथपर्यंत कंप्लेंट शेतकरी घेऊन जात नाहीत. जर खरंच कंप्लेंट केले आणि तुमच्यासोबत जर कोर्टामध्ये उतरले तर आजगत काही कंपन्यांचे पंप असे आहेत की वर्ष वर्षापासून ते बंद आहेत, त्या ठिकाणी शेतकरी त्या थराला जात नसतो. म्हणून शेतकऱ्याचा कंपन्यांनी पण फायदा घेऊ नये. विदिन 3 दिवसात राहिला, विदिन 8 दिवसात तरी तुम्हाला त्यांना त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करा, त्यांची दखल घेत चला. आणि जे काही शासनाला सुद्धा एक विनंती आहे की ह्या ज्या कंपन्या आहेत या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ज्या तुमच्या अंतर्गत ज्या ऑनबोर्ड होत आहेत त्या कंपन्याची कोणीतरी तुमच्यामार्फत सुद्धा दखल घेण्याकरता, त्यांच्या कंप्लेन नोंद घेऊन त्या कंप्लेनचे फीडबॅक घेण्याकरता तुमच्याकडे सुद्धा एक एम्प्लॉई, एक कर्मचारी वर्ग असणं गरजेचं आहे. तरच ह्या कंपन्या सुद्धा शेतकऱ्याला व्यवस्थितरित्या सर्व्हिस देतील. नाहीतर ह्या कंपन्या काय करतील, पंप बसवतील आणि त्यांचे बिलं निघण्यापुरतं जे आहे तर त्या ठिकाणावर शेतकऱ्याचं पंप बसवला का, हो बसवला, पाणी निघलं का, हो निघलं, असं करून देतील. त्यानंतर तो पंप बिघडला काय, त्याचं पाणी फेक होती की नाही, पंप व्यवस्थित चालतो का, मग त्याचं काही आणखीन प्रॉब्लेम आहे, तर याबद्दल त्या कंपन्याला काही घेणं देणंच नसणार आहे. कारण शासनाकडून सुद्धा वेळोवेळी त्याची जे काही आहे ते दखल घेणं गरजेचं आहे. आणि शासनामार्फत सुद्धा शेतकऱ्यांना जे आहे ते फोन जाणं किंवा मग कदाचित महावितरणचे कर्मचारी असोत किंवा कोणी असोत की शेतकऱ्याला सहजच कधी काळी त्यांना भेट देणं किंवा ऑफिसला बोलून घेणं, ह्या त्या फीडबॅक विचारणं हे गरजेचं आहे. कारण आता याच्यामध्ये आपण म्हणतो ही magel tyala solar yojana जी आहे, कोणाला वाटत असेल ही योजना एक साधारण योजना आहे, परंतु ही योजना एक साधारण नाही, कारण शेतीसाठी एक सर्वात महत्त्वाची योजना आहे. कारण शेती पाणी आहे तर शेती आहे आणि पाणी आपल्याला देण्यासाठी वीज फार महत्त्वाची आहे. आणि याच विजेचं जो काही भारनियमन आहे, जे काही विजेमुळं शेतकरी परेशान होते, त्याच साठी ती परेशानी दूर करण्याच्यासाठी जे काही रात्रीचा शेतकऱ्याचा त्रास होता त्यासाठीच ही magel tyala solar yojana शासनानं राबवली आहे. आणि ही योजना जे काही अत्यंत चांगली आहे. यामध्ये एकदा शेतकऱ्याला पंप बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा पंप घेण्याचा त्या शेतकऱ्याला ऑप्शन नाही. दुसरी गोष्ट, सध्या स्थितीत काही शेतकरी म्हणजे स्वतःच्या खिशातून खर्च करून पंप घेऊ शकतील एवढे शेतकरी त्या ठिकाणी सक्षम झालेले नाही आणि सोलार मिळाल्यानंतर वीज कनेक्शन पण त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे जे आहे तर ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेणं, शासनाच्या मार्फत सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. आणि कंपन्यांनी सुद्धा जे आहे ते एवढा चांगला कंपन्यांना सुद्धा प्रोजेक्ट मिळाला आहे, कारण कंपन्याचा सुद्धा याच्यामध्ये भरपूर सारा इन्कम आहे. त्यामध्ये कंपन्यांनी सुद्धा जे आहे ते शेतकऱ्यांना परेशान करू नये, कारण पत्रकार युट्यूबरपर्यंत जाण्याची शेतकऱ्याला वेळ येऊ देऊ नये. कारण आम्ही जे आहे बघा, आम्ही व्हिडिओ टाकतोय ते एकतर म्हणजे शेतकऱ्यांना पंपाविषयी माहिती व्हावी, कंपनीविषयी माहिती व्हावी आणि कंपनीचा सुद्धा प्रचार प्रसार व्हावा यासाठीच आम्ही जे आहे ते आमचं काम करत असतो, आम्ही व्हिडिओ टाकत असतो. परंतु आम्हाला कधी काळी जे आहे ते आमचा ट्रॅक सोडून वाईट व्हिडिओ सुद्धा म्हणजे कंपनीच्या सर्व्हिसबद्दल सुद्धा व्हिडिओ आम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात, जेणेकरून ही वेळ कंपनीनं आमच्यावर येऊ देऊ नये, शेतकऱ्यांना वेळेत त्या ठिकाणी सर्व्हिस द्यावा. बाकी GK एनर्जीचे पुन्हा एकदा आभार मानतो की त्या शेतकऱ्याची प्लेट त्यांनी एका दिवसात बदलून दिली. बाकी तुमची सर्व्हिस कोणत्या भागात थोडीफार प्रमाणात होत असेल कमी जास्त, परंतु व्यवस्थित आहे. पंप पण व्यवस्थित आहेत, चांगल्या पद्धतीत पाणी मारतात. मागे तुमची कंपनी येऊन गेलेली आहे लिस्टमध्ये, शेतकऱ्यांनी भरपूर तुम्हाला पसंती दिलेली आहे. तशाच पद्धतीत तुम्ही शेतकऱ्यांना जे आहे ते सर्व्हिस देण्याचं काम करा. कंपनीचं शेतकरी बांधवांना सांगतो, कंपनीचं हेड ऑफिस वगैरे जे आहे ते पुणे या ठिकाणी आहे. कंपनीच्या जे काही कॉल वगैरेसाठी जर तुम्हाला नंबर वगैरे लागत असतील तर टोल फ्री नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन कंपनीची वेबसाईटवर तुम्ही जो काही नंबर आहे तर त्या ठिकाणाहून तुम्ही कॉल करून तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते कंपनीसोबत तुम्ही त्या ठिकाणी शेअर करू शकतात. एवढंच आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला तुम्हाला माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.